नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याच्या मानधनाचं, अनुदानाचं किंवा हप्त्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये काही महिला लाभार्थ्यांना काल फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं आणि आज देखील आणखी काही महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचा हप्त्याचं जे काही आहे तर ती वितरण करण्याची शासनाची तयारी सुरू आहे आणि अशा प्रकारच्या वितरणाला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या धामाधुमीमध्ये, गडबडीमध्ये, घाई गडबडीमध्ये काही महिला लाभार्थ्यांच्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे, परंतु काही महिला लाभार्थ्यांच्या हप्त्याचं वितरण बाकी आहे. मग त्यांचा हप्ता येणार का? दोन्ही हप्ते त्यांना मिळणार का? किंवा त्यांचा हप्ता कुठे अडकलेला आहे? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण बघितलेलं होतं की महिला लाभार्थ्यांचं जे काही मानधन आहे तर महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांच्या हप्त्याचं वितरण करण्याची शासनाच्या माध्यमातून तयारी करण्यात आलेली होती. तशा प्रकारच्या निधीची तरतूद देखील करण्यात आलेली होती आणि अखेर याच्यावरती शिक्कामोर्तब झाला होतं आणि फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचं जे काही मानधन आहे तर ते 8 मार्च पूर्वीच या ठिकाणी वितरित करण्याची शासनाच्या माध्यमातून तयारी सुद्धा सुरू करण्यात आलेली होती. डीबीटीच्या माध्यमातून या मानधनाचं वितरण होत आहे फेब्रुवारी महिन्याचं आणि याच्यानंतर मार्च महिन्याचं, अशा दोन्ही स्वरूपामध्ये हे मानधन आता वितरित केलं जाते. जवळजवळ 20 लाखांपेक्षा जास्त महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये काल या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. उर्वरित पहिल्या ज्या काही महिला लाभार्थ्यांना आज देखील किंवा ज्या काही लाभार्थी राहिलेले आहेत त्यांना आज देखील या हप्त्याचं वितरण केलं जाईल. याच्यामध्ये जर काही महिला लाभार्थी शिल्लक राहिल्या तर त्यांचं उद्या देखील या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. आता या हप्त्याचं वितरण होत असताना आपण अगोदर सुद्धा पाहिलेलं आहे, याच्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र आणि लाभ घेत असलेल्या ज्या महिला आहेत तर त्या लाभार्थी आहेत, किंवा आपण पाहिलं होतं की काही निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या, अशा महिला लाभार्थ्यांच्या हप्त्याचं मात्र या ठिकाणी अडचण येऊ शकते. कारण या योजनेच्या अंतर्गत शासनाच्या माध्यमातून आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेलं होतं की अटी शर्ती निकषांच्या आधारे जर एखादी महिला लाभार्थी जर शासनाच्या एखाद्या दुसऱ्या महिलांसाठी किंवा इतर शासनाद्वारे राबवल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ घेत असेल आणि त्याच्यामध्ये जर मानधनाची रक्कम तिला मिळणारी 1500 पेक्षा कमी असेल तर उर्वरित रक्कम त्या महिला लाभार्थ्याला देण्याची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि याच्याच अंतर्गत PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत मिळून महिला लाभार्थ्यांना ऑलरेडी 1000 रुपयाची रक्कम त्या ठिकाणी वितरित करण्यात येते. अशा महिला लाभार्थ्यांना 500 रुपयाची तफावत ही शासनाच्या माध्यमातून देणं अपेक्षित होतं, परंतु या महिला लाभार्थ्यांना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हप्ता वितरित केला जात असताना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले होते.
जवळजवळ 7,500 ते 9,000 रुपयापर्यंतचं वितरण या ठिकाणी महिला लाभार्थ्यांना करण्यात आलेलं होतं. आता त्यांची ॲडजस्टमेंट करायला सुरुवात शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि हे ॲडजस्टमेंट ज्या लाभार्थ्यांची होत आहे त्या लाभार्थ्यांना पुढे या योजनेच्या अंतर्गत 500 रुपयाचं मानधन वितरित केलं जाईल किंवा जी काही तफावतीची रक्कम असेल तर ती त्या ठिकाणी वितरित केली जाईल. ज्याच्यामुळे ज्या महिला लाभार्थ्यांकडे ऑलरेडी रक्कम आलेली आहे त्या महिला लाभार्थ्यांना हा हप्ता देखील मिळणार नाही आणि याच्या <clears throat> व्यतिरिक्त पुढे जसे ॲडजस्टमेंट चालू होईल तसतसे या योजनेच्या अंतर्गत 500 आणि नमूद शेतकऱ्यांना PM किसानच्या अंतर्गत उर्वरित रक्कम त्या महिला लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता ज्या महिला लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेच्या असेल किंवा इतर ज्या काही राज्य शासना केंद्र शासनाच्या निराधार योजनेच्या लाभार्थी असतील किंवा जे काही पेन्शन योजना वगैरे काही त्याच्या व्यतिरिक्त अंतर्गत ज्या काही महिला लाभार्थी पात्र असतील तर त्यांना मात्र कुठलीही रक्कम याच्या माध्यमातून मिळणार नाहीये, कारण या योजनेच्या अंतर्गत सुद्धा 1500 रुपयाचं मानधन या महिला लाभार्थ्यांना दिलं जातं आणि याच्या व्यतिरिक्त जे काही पात्र असतील त्यांची खाती आधार लिंक आहे, ज्यांना DBTच्या माध्यमातून रक्कम वितरित होते अशा सर्व महिला लाभार्थ्यांना याच्यामध्ये हळूहळू ही रक्कम खात्यामध्ये क्रेडिट केली जाणार आहे. याच्यामध्ये काल मोठ्या प्रमाणात वितरित जे काही हप्ते आहेत तर ते झालेले आहेत. त्याचबरोबर आजही काही महिला लाभार्थ्यांना या ठिकाणी माझी लाडकी बहीण या योजनेचे हप्ते वितरित होतील आणि ज्या काही बाकी असतील तर त्यांना उद्याही होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने आपण पाहू शकता की DBTच्या माध्यमातून कसं तपासता येईल किंवा PMPLच्या ज्या काही माध्यमातून चेक करता येऊ शकतं. वेगवेगळ्या याच्या पद्धती आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा आपण लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर काय तुमचे जर काही योजनेबद्दल प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. लवकरात लवकर आपण त्याचे उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.